एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत नुकतंच मुंबई महापालिकेचे माजी महापौर दत्ता साळवी यांनी प्रवेश केला. साळवींचे प्रवेश हा ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यातच एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षासोबत उद्धव ठाकरेंची साथ सोडून आतापर्यंत तब्बल पंचेचाळीस ते पन्नास नगरसेवक आल्याचं जाहीर केलंय. महापालिकेची निवडणूक जशी जवळ येईल तशी या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचं पक्ष संघटन दुबळे करण्याचा शिंदेंचा प्लॅन यशस्वी होण्याच्या मार्गावर आहे. दुसरीकडे मिशन टायगरद्वारे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना साथ देणाऱ्या माजी आमदारांना आपल्या पक्षात घेतलंय. आता शिंदेंची नजर ही माजी नगरसेवक आणि ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांवर आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेत शिंदेंनी ताकद दिली. तर नवी मुंबई महापालिकेची तब्बल तेरा माजी नगरसेवकांना शिंदेंनी आपल्या सोबत घेतलंय. यातील बहुतांश नगरसेवक हे शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंसोबत राहिले होते. शिलेदार फोडून संघटनात्मक ताकदीवरच वार करण्याचा प्लॅन शिंदेंचा आहे, जेणेकरून राज उद्धव यांच्या युतीचा काहीच उपयोग होणार नाही आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत त्यांना फटका बसेल, अशी रणनीती शिंदेंनी आतापासूनच आखण्यास सुरुवात केली आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक ही दोन्ही ठाकरे बंधूंच्या दृष्टीने अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मुंबईत त्यांचं पारडं जड होईल आणि मराठी मतदार उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंसाठी चक्रव्यूह रचलाय. ठाकरेंच्या पक्षातील पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांना आपल्याकडे घेत उद्धव ठाकरेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केलाय. राज्यात सर्वाधिक पाठिंबा उद्धव ठाकरेंना कुठे मिळाला असेल तर तो मुंबईमध्ये. शिवसेनेतील फुटीनंतर मुंबईतील शिवसैनिक ठाकरेंसोबत कायम राहिला. उद्धव ठाकरेंची खरी ताकद आजही मुंबईमध्येच आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरेंना पराभूत करण्यासाठी शिंदेंनी ठाकरेंचं मुंबईतील शिलेदार फोडण्यास सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिंदेंची रणनीती यशस्वी होईल का की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची युती होईल? मुंबई महापालिका कुणाच्या ताब्यात जाईल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.